गुड मॉर्निंग मित्रांनो. फायनल रात्री आम्ही प्रयागराजला पोहोचलो आणि अडीच तीन वाजता इथं आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो. आता आपण निघालोय गंगा स्नानासाठी दर्शन घ्यायला. आमचं दोन कार्यकर्ते रेडी आहेत. एक बंगला आहे, त्या बंगल्यात आम्हाला रूम मिळाली होती. चांगली आहे रूम, मस्त गार्डन बिर्डन सगळं होतं. आपण बघा पोहोचलोय साधारण नदीच्या यमुना ब्रिजवर पोहोचलोय, पण ट्रॅफिक बघा, वरून ट्रेन जाते, खालून ब्रिज आहे, असं सगळीकडे ट्रॅफिक आहे. कुठून घुसायचं काय घुसायचं काय कळत नाही. खालून बी रस्ता आहे. आता आर एल घाटवर जायचंय का TriveniSangam च्या पलीकडे जायचंय बघूया. ब्रिजवरनं आलो होतो ना, तिकडून परत युटर्न घेतलाय. आम्ही ऍक्च्युली कचोरी खाल्ली आणि परत सांगितलं की पलीकडे जायचं, पलीकडनं बोट क्लबला रस्ता आहे, तिथून तुम्हाला बोट मिळेल, तिथून तुम्ही संगमला जाऊ शकता.
World famous.
World famous kachori होती. आणि परत ट्रॅफिक लागलेलं आहे. असं इंचा इंचाने आम्ही पुढे पुढे सरकतोय.
आज
आणि आमचा गाईड आता मागं बसलेला आहे, बाबा रामदेव.
आज संध्याकाळपर्यंत आपण पोहोचू शकतो संगमावर.
हा कधी?
रात्री उशिरापर्यंत
हा, कुठे जायचंय तुला अजून?
संध्याकाळचं स्नान करण्यासाठी, स्नान.
ओके. खूप मुश्किलीने ना आम्ही इथं पार्किंग पर्यंत पोहोचलोय. बऱ्याच गाड्या पार्किंगला सोडत नाहीयेत. नशीब चांगलं आहे की आम्ही पार्किंगला सो आलोय आणि आता आम्ही संगमला चाललोय. इथून आम्ही त्या ब्रिज वरनं जाऊन परत इकडे माघारी आलोय. एवढी तशी गर्दी नाहीये, पण आता इथून बोट पकडून आपल्याला संगमला जायचंय आणि तिथंच आपण आंघोळ वगैरे करूया. आम्ही नवीन महाराजांना भेटतो, बाबा गणेशानंद महाराज.
फायदा झाला.
हो, चालतेत बघा कसं महाराज. तुम्ही फक्त फील करा, मी काय बोलत नाही. यमुना नदी.
तर आपण आता इथं बोट घेतलेली आहे आणि पाचशे रुपये पर पर्सन आहेत. मी बरेच इंस्टाग्राम मध्ये बघितलं पन्नास पन्नास म्हणतात, इथं असं काही नाहीये. हजार रुपयापासून पाचशे पर्यंत आहे, पण पाचशेच्या खाली पर पर्सन कोणी नाहीये. पाचशे रुपये तुम्हाला, आता आम्ही आरेल घाटच्या साईडला आहोत, तिकडून पाचशे रुपये तुम्हाला घेऊन जातात, आंघोळ वगैरे करून परत पाचशे रुपयात सोडतात. एका माणसाचे पाचशे रुपये प्रति व्यक्ती. आता पुढं जाऊया, बघू कसं काय होतंय दर्शन आपलं, आंघोळ वगैरे दाखवू. हे बघा, नौदलाकडनं इथे इमर्जन्सी हेल्प आहे, अँब्युलन्स सारखी सेवा केलेली आहे आणि ते पाण्याच्या मध्ये कोण बुडलं वगैरे तर तिथं सोय चांगली केलेली आहे. डॉक्टर्स वगैरे पण आहेत तिथं अवेलेबल. अशी खूप गर्दी आहे तिकडे. पोलीस नाही, फ्लोटिंग रेस्क्यू स्टेशन आहे. डॉक्टर गणेश. हो, तिकडे गडूळ आहे, इकडे निळ आहे. जय जय.
तुम्हाला जर प्रयागराजला यायचं असेल ना तर ट्रॅफिकची म्हणजे सवय असेल तरच या. इथं एवढं जाम लागतंय दोन दोन मिनिटाला, काय विषय नाही. आणि एवढं बेशिस्त लोक येतात की कुठून रॉंग साईडनी घालतात, इकडून घालतात. सिंगल रोडला पण ते डबल डबल गाडी टेकओव्हर करून घालतात. त्यामुळं थोडंसं त्या गोष्टीची सहनशीलता असेल तरच तुम्ही इकडे येऊ शकता. तुम्ही कसे या, कारनी या, ट्रेननी या, प्लेननी या, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. थोडं पेशन्स नाही, जास्त पेशन्स लागतील तुम्हाला. हे बघा, आता आम्ही सिंगल रोडला आहोत. बस खराब आहे आपली. गेल्या अर्धा तास आम्हाला बाहेर पडायला चार किलोमीटर झाला, अर्धापेक्षा तासापेक्षा जास्त.
एक तास लागलाय
एक तास लागला ना, एक तास लागलाय आम्हाला.
चार किलोमीटरसाठी.
काच पुसून घेतो, थांबा. आम्ही आता बरेलीमध्ये पोहोचलोय. डिझेल ऑलमोस्ट संपली होती टाकी, त्यामुळं एक ठिकाणी भरतोय डिझेल. बघूया साधारण किती रुपयाचं भरलं. हजार रुपये. इंडियन ऑइलचं आहे, हजारचं भरूया. थोडं भोपाळमध्ये पाहूया. मला आता खूप बेकार भूक लागली. काल I guess सहा सात वाजता काहीतरी खाल्लं होतं आम्ही. हे लोक जेवले रात्री, मी काय उठलो नाही, मी झोपलो होतो. आता खा म्हणजे खा सहा दहा बारा तास झाले. आता कुठंतरी असं पोहे बिहे काहीतरी खायची इच्छा झाली, पण काय भेटत नाहीये. आता परत एक घाट लागलाय आपल्याला. मे बी आपला घाट संपल्यावर बघू कुठं मिळतंय का. आपल्या तामिनी घाटासारखाच आहे. इंदोरी पोहे मिळाले तर मजा येईल. जरा सॉफ्ट सॉफ्ट असतात, एकदम मऊ मऊ. इथून एक शंभर एक किलोमीटर असेल भोपाला. आ नाही नाही भोपाळ भोपाळ. आता सव्वा सहा वाजलेत, आपल्याला अकरा होतील, म्हणजे साधारण अजून पाच तास मोठा मोठी लागणार आहे आपल्याला.
अजून भोपाळ पन्नास किलोमीटर राहिले इथून आपल्या. आणि सगळं फॉरेस्ट एरिया आहे ऑलमोस्ट, सगळे सागवानीचे झाड आहेत आणि जबरदस्त गारठा लागतोय. थंडी आहे पण आपलं जबरदस्त थंडी आहे. आता थोडंसं उजडायला लागलंय. मला असं वाटतंय की आपल्याला डायरेक्ट आता भोपाळमध्ये नाश्ता मिळू शकेल. आणि उज्जैन इथून चार तास आणि भोपाळ इथून एक तास. बघू, एक दोन ठिकाणी पाहिलं पण चहा चहाच मिळत होता. म्हणलं ठीक आहे, आता एक तासभर थांबूया, आता दुसरा ऑप्शन नाही आहे. जबरदस्त भूक लागली आता, सहन नाही होत आहे. रोड बघा कसा आहे, जबलपूर पासून आहे ना भोपाळ पर्यंत पूर्ण सिमेंट रोड आहे. गाडी ऐंशी शंभर ऐंशी शंभर नॉर्मल तुमचं रोड कव्हर करते. तुम्ही जर इकडून येत असाल म्हणजे युपी मधून जर येत असाल ना, हाच रोड सजेस्ट करेल मी. एक रोड अजून पण आहे तो झाशी मार्गे, पण तो रोड खराब आहे, शिवपुरी झाशी चित्रकूट, त्याच्यापेक्षा हा रोड बेस्ट आहे. आणि जबलपूर पर्यंत तर एक नंबर रोड आहे. जबलपूर पासून हा टोटली सिमेंट रोड आहे, फोर लेन हायवे आहे. हे बघा. आणि या रोडला मेन काय आहे, ट्रॅफिक नाही काय नाही आहे. थोडेसे ढाबे वगैरे आहेत पण रात्री तुम्हाला ते बारा एक वाजेपर्यंत मिळतील.